जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर आज आहे श्रावण सोमवार, तर आज दुसरा सोमवार आहे. आज आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, कारण महादेवाच्या पूजेला आमच्या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आणि नंदी ते सगळे आहे, त्याच्यामुळे आम्ही काही गावात जात नाही, तर इथंच पूजा करणार आहे आम्ही आज.
आणि मंदिरामध्ये नंदी आणि महादेवाची पिंड दोन्ही पण आहे, त्याच्यामुळे आम्ही दर म्हणजे श्रावण सोमवारी मा मंदिरातच पूजा करीत राहतो. पण पहिला सोमवार म्हणजे काही कारणानिमित्त आमचा पहिला सोमवारचा पूजा झालेली नाहीये. तर आता दुसरा सोमवार आहे ना, आता आम्हाला जायचंय लगेच पूजासाठी.
आणि सकाळी सकाळी मम्मी तिकडे जाऊन आलेलं आहे देवीला आंघोळ आणि बाकी महादेवाची पण पूजा करून आणले आहे. तर बाकी मम्मीनं तिकडे सगळं आवरलेलं आहे, फक्त आता आम्ही आमचं सगळं घरचं काम आवरलं. आणि तुम्हाला माहिती आहे आमचं मुगा शेंगा तोडायचं चालू आहे, तर म्हणलं मग एकदा सगळं घरचं आवरलं आणि मग आता निवांत मध्ये जाणार आहे आम्ही महादेवाच्या पूजेला. तर जाऊया लगेच मंदिरामध्ये, चला आता.
चला.
तर आता आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये आणि इकडं भरपूर दिवस झाले, तसं आलो मी नव्हतो, दहा बारा दिवस झाले आणि आता आलेलो आहे. तर चला आता लगेच पूजा करून घेऊ. चल कविता.
चला, मंदिर उघडच असं आज.
हा
तर आताच आम्ही मंदिरात पण आलेलो आहे आणि त्याचं चालू आहे दर्शन. तर आता आपल्या महादेवाची पूजा पण करायची आहे. बाकी सगळं आहे ना महादेवाची पूजा.
हा हे काय तर हे बघा, मम्मीने ऑलरेडी सगळं आवरून ठेवलेलं आहे इथं आणि मम्मीची पण पूजा झाली अगोदर. अजून पण कोणतरी आलेलं दिसतंय, कारण भरपूर अशी पूजा झाली इथं. आणि मम्मीला दूध ठेवायला सांगितलेलं होतं आम्ही, कारण घरून दूध आणलेलं होतं मम्मीने. बाकी सगळं राहतच इथं आपलं मंदिरामध्ये, तर घरून जास्त काही आणायची गरज पडत नाही. तर चल कविता, आपण आता आहे ना हा पूजा करून घेऊ.
लगेच पूजा करून घेऊ. चला ना, फुलं तोडायची झाली नाही.
हा हे काय तोड राहिले ना.
तर हे पहा, तर आमचा आमच्या मंदिर बसलं परिसर किती भारी आणि सगळे झाडं लावलेले, तर एकदम भारी दिसतं मंदिरापाशी. आणि साफसफाई केलं तर एकदम भारी दिसतं. तर देवाच्या मंदिरापुढं म्हणजे झाडं बिडं आणि सगळं असं काही असलं का चांगलं वाटतं.
आणि आता बाकी झाडांना बी म्हणजे मोगऱ्याला बी आता काही फुलं नाही आणि जास्वंदीला पण नाही, फक्त पारिजातकाला फुलं आलेले आहे. तर आज चांगलंच उलट, कारण सोमवारच्याला पांढरेच फुलं लागतात आपल्याला.
पांढरेच फुलं लागते सोमवारच्याला.
तर मी भरपूर असे फुलं घेतले आता आणि लगेच पूजा करून घेऊ आपण आता.
चला तर आता म्हणजे आता आम्ही मंदिरात पण आलेलो आहे आणि ताईचं चालू आहे पूजा करायचं काम. तर आज मूठ कायची ताई?
आज तिळाची मुठ आहे ना, तर तीळ पण आणलेले ते.
तर आज दुसरा सोमवार आहे, तर आज तिळाची मूठ आहे.
तर हे बा आम्ही कालच मम्मीनी म्हणजे तोडून ठेवलेले होते बेलाची पानं, कारण आज आज सोमवार आहे, त्यामुळे सोमवारी कधी बेलाची पानं तोडू नये, त्याच्यामुळे कालच मम्मीने तोडून ठेवले होते. आणि आमच्या वाट्याला किती राहिले काय माहिती पानं.
आणि अजून कोणतरी आलं होतं त्याच्यामुळे काही असं विषय नाही.
हा ते काय भरपूर पानं म्हणजे,
हा तर अकरा अकरा पानं जर असले तरी चालत आहे, म्हणजे जेवढे आपल्याकडे पानं राहते बेलाचे तेवढे याचे म्हणजे आपण वो.
आणि आपलं झाड पण छोटं आहे ना ग,
आणि आमचं झाड पण छोटं आहे बेलाचं, त्याच्यामुळं मग
आहे दहा पान आहे, पाच पाच ठेवू एक नाही मग काय.
हा मग काय.
बाकी भरपूर ठेवले सो म्हणजे तोडून ठेवले होते, पण मग आता बाकीच्या मग महिला येतात, मग त्याच्यामुळे त्यांनी पण वापरले भरपूर पानं.
तर मी आता लगेच पूजा करून घेते.
ते पहिले बेलाचे पान तशीच राहू दे ताई.
हा राहू देते ना आपल्याला ते करण्यासाठी.
हा.
ओम नमः शिवाय.
तर महादेवाची पिंड दुधा दह्यानी आणि पाण्याने चांगली धुवून घ्यायची, म्हणजे चांगली आंघोळ घालायची त्याला. श्रावण सोमवार म्हणजे महादेवाचा असतो.
पण आता अगोदरच मम्मीने सगळं केलेलं आहे ना ग, त्यामुळे आपल्याला जास्त काही असं हे नाही करता येणार.
हा.
आणि आपले जे याचे पान आहे का त्याचे हे समोरचं हे असतं का, हे तोडून टाकायचं असतं, ते कधीच व्हायचं नसतं. हे जे पानाचं जे शेंडा असतो ना तो कधी पण आपण तोडून आणि मगच पान व्हायचं.
तर करा तुम्ही पूजा तोवर लोक, मी बसते मग मी नंतर करते. ताई आता झाली पूजा?
नाही नाही काय बेलाचे पान व्हायचे ना.
आणि बेलाची पान वाहत्या वेळेस कोणते मंत्र म्हणाला ते?
तो मृत्युंजय मंत्र असतो की तोच म्हणावा लागतो, त्यांनी आपली पूजा पण सफल होते. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. आणि त्यानंतर आपल्याला मग हे बेलाचं पान आहे का ते व्हायचे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला हे जे तीळ आहे त्याची मूठ भगवान शंकराला व्हायची. तर कविताची आता चालू झालेली पूजा आता मी करून घेतली. आणि ते सगळे त्याचे पानाचे ते काढून घे म्हणजे मग. आणि ते त्या याच्यामध्ये जे छोटासा आपण हे घेतलेला आहे कलश त्याच्यामध्ये पाणी पाण्यात बुडवून आणि मग ठेवायचं ते.
तर आता लगेच आता आपली पूजा पण झालेली आहे महादेवाची आणि आम्ही दोघींनी बी पूजा केलेली आहे आणि लगेच आता आपल्याला आरती चालू करायची.
आणि सगळी पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला शेवटी आरती असते, आपल्याला महादेवाची आरती करून घ्यायची. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेजुनी निर्मळ आहे जुळजुळा.
ब्रह्मांडी माळा नीलकंठी काळा ब्रह्ममुक्ती जोळा.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या मागी अवचित हलाल सापटी, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंदा पूजन भावे ओवाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्र एव बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सगळ्या देवांना आरती दे आणि मग इकडं सगळे वरती.
तर आता आपली मस्तपैकी आणि पूजा पण झालेली आणि आरती पण केलेली आहे आम्ही.
आता प्रसाद ठेव, इकडे ठेव देवी समोर, इकडे सगळीकडे. तसं सकाळी मम्मीने केलेलीच आरती आपली, पण मग नंतर आम्ही चला तर सगळी पूजा पण आवरली आता आपली. आणि हे बघा आपण तीळ आणलेली, कारण आज तिळीची मूठ आहे.
आणि आता ही जी उरेल तीळ आहे का ती आपण मंदिरातच ठेवू, म्हणजे कोणी महिला जर आले ना त्यांच्याकडे जर नसलेला तर मग म्हणजे फायदा होईल का इथं ठेवली तर.
येतातच ना हा दर्शनाला, हा ना.
तर आता आमची महादेवाची पूजा पण झालेली आहे आणि आम्ही दोघी बसलो पण होतो. तर आता सगळ्या म्हणजे सगळ्यांना माहितच आहे का आज श्रावण सोमवारी सगळ्या महिला जातच राहते पूजाला. तर आम्ही पण म्हणजे जेव्हा मंदिर नव्हतं आमचं तेव्हा आम्ही गावातच जात होतो, पण आता दोन वर्षापूर्वी मंदिर पण बांधलेलं आहे. आम्ही दोन वर्षापासून आम्ही इथंच पूजा करतो.
तर आपले काम किती असो शेतीचे, कारण आपण शेतकरी, आपल्याला कामं तर करावंच लागतात, पण आपल्याला त्यामध्ये थोडासा वेळ काढून आणि आपण हे जे म्हणजे ज्या महिला असतात त्यांना हे करण्यासाठी म्हणजे आवडतं, कारण आपण उपवास करतो वगैरे आणि देवाची पूजा किती काम असलं तरी आपण थोडासा वेळ काढून हे देवपूजा करतच असतो. तर आमचं पण असंच आहे का थोडासा वेळ काढून यायचं मंदिरामध्ये आणि देवपूजा वगैरे करायची. तर तुम्ही पण गेले असाल सगळ्या सगळ्या महिला गावामध्ये, कोणी गावात जातो कोणी आपल्या घरी, म्हणजे थोडंसं घरगुती मंदिर असलं किंवा तिथं असतातच म्हणजे महादेवाची पिंड वगैरे, तर मग तिथंच पूजा करतो आपण.
हा
तर मग महादेव म्हणजे तुम्हाला पण श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण तुम्ही पण सगळेजण सगळ्या महिला गेल्याच असाल मंदिरामध्ये, आहे की नाही?
हा
तर गावोगावी म्हणजे सगळे सगळ्या जातात गावात,
आणि श्रावण सोमवार म्हणजे श्रावण महिना लागला आणि श्रावण सोमवार पण धरते आणि श्रावण शनिवार पण धरते आणि उपवास धरायला पण इतका आनंद होतो ना, लय म्हणजे लय दिवस हा वेगळीच मजा आहे.
ती एक वेगळीच मजा आहे, कारण उपवासामध्ये
आणि जेव्हा श्रावण सोमवार धरलं तेव्हा काही भूक बीक लागत नाही म्हणा, तर म्हणजे खातो सगळेजण शब्दान खातो, पण मग इतकी भूक नाही लागत.
हा मनापासून धरलेलं राहतं ना, त्यामुळे हम्म
तर आता हा मनापासून धरलेले राहते त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितच होतं की आमची पण कामं चालू आहे. काल आता आम्ही तुम्हाला दाखवलेलेच आहे का आम्ही शेंगा काढत व्हिडिओ काढत आणि आमच्या शेंगा तोडायचं चालू आहे, त्याच्यामुळे दर्शक धावपळ पण चालू होती आणि सकाळी सकाळी भुवून ते गेलेले म्हणा शेंगा तोडायला.
त्याच्यामुळे आपण थोडं उशिरा आलो, म्हणलं घरचं आवरलं ना तर मग टेन्शन नाही राहत बाकी कामाला.
हा आणि मग काय,
तर तुम्हाला आमचा श्रावण सोमवारचा व्हिडिओ कसा आवा कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.